लाईव्ह सेशन होतं तर ते जरासं थांबलेलं आहे. तुम्ही हे लाईव्ह सेशन जॉईन करू शकता. पटापट याची लिंक तुम्ही शेअर करा. आपण तेच पुन्हा कंटिन्यू करतोय. ओके, सो आता या ठिकाणी प्रश्न असा आहे की भारतामध्ये लोकसंख्या वाढीचा दर सन 1971पर्यंत टिंबटिंब होता. या प्रश्नावरती आपण आलो होतो. तर आता या ठिकाणी तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. पहिला पर्याय आहे जास्त, ब पर्याय आहे कमी, क पर्याय आहे मध्यम आणि ड पर्याय आहे स्थिर. तर याचं बऱ्याच जणांनी ऑप्शन सांगितलं होतं की ब आहे कमी आहे असं सांगितलं होतं, परंतु कमी हे उत्तर चुकीचं आहे. या ठिकाणी उत्तर करेक्ट आहे ते म्हणजे जास्त. म्हणजे 1971पर्यंत लोकसंख्येचा वाढीचा दर हा थोडा जास्त होता. येस श्याम हाय. सगळ्यांना सांगायचं आहे की लाईव्ह सेशन मी पुन्हा सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी परत यायचं आहे. थोडासा अडथळा होता, सॉरी त्यासाठी. ओके, सो ज्यांनी ज्यांनी कमी उत्तर सांगितलं त्यांचं उत्तर चुकलेलं आहे. सगळ्यांना हाय हॅलो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. काहीतरी अडथळा आला होता त्यासाठी सॉरी. ओके, सो याचा आन्सर करेक्ट आहे ते म्हणजे जास्त. ओके, सो आता आपण पाहतो याच्या पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे की जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी पुढे सांगितलेला आहे रिकामी जागा लोकसंख्या भारतात आहे. जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या ही भारतात आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. पहिला पर्याय आहे 17.5%, दुसरा पर्याय आहे 17.6%, त्यानंतर आहे 17.8% आणि ड आहे 17.0% म्हणजे 17%. तर याचं करेक्ट आन्सर काय तुम्हाला सांगायचं आहे. सगळे ऑप्शन एच येतात मोस्टली, काहीतरी चुकीचं आहे ह्याच्यामध्ये. तर या ठिकाणी पर्याय अ आहे 17.5% करेक्ट ऑप्शन आहे तुमचं सर्वांचं. येस, ए करेक्ट आहे 17.5%. ओके, सो सगळ्यांचा आन्सर करेक्ट आहे. आणि अशा पद्धतीने आपला लास्ट क्वेश्चन होता. एका क्वेश्चनमध्ये आपण अडकलो होतो जरासं, आता आपण परत बाहेर आलेलो आहोत. तर अशा पद्धतीने आपण आता शेवटचा क्वेश्चन पाहिलेला आहे. तर याच पद्धतीने आपण 13 प्रश्न पाहिलेत. हे आपले 6व्या लेसनवरती आधारित होते, लोकसंख्या लेसनवरती आधारित होते. येस, सगळ्यांना हाय हॅलो. आपले 2 क्वेश्चन पाहून झालेले आहेत, 12वा आणि 13वा प्रश्न. ज्यांना क्वेश्चन माहिती नाही आहे ते पुन्हा एकदा पाहू शकतात. शेवटचा प्रश्न राहिला होता बऱ्याच जणांचा, तर त्याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय अ 17.5%. ओके ओके, सो अशा पद्धतीने आपण 13 प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे काही हवा असेल तुम्ही ते काढून घेऊ शकता आणि पुन्हा एकदा ही वर्कशीट तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, I hope की तुम्ही काढलं असेल स्क्रीनशॉट. ओके, तर अशा पद्धतीने हे होते 13 प्रश्न आणि आज आपण भूगोलामधील 6वा पाठ पाहिलेला आहे आणि या पाठाचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला होता आणि I hope की तुम्ही तो व्हिडिओ पण पाहिला असेल. नसेल पाहिला तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या विषयांच्या व्हिडिओच्या लिंक आहेत, त्यामध्ये जाऊन तुम्हाला लोकसंख्या हा पाठ पाहायला मिळेल. तो आपण संपूर्ण पाठ पाहिलेला होता. त्याचबरोबर आपण लोकसंख्या या पाठामध्ये लोकसंख्या आणि तिची गुणवत्ता हा एक सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक पाहिलेला होता. लोकसंख्या वाढीचा दर असेल, thank you Neeraj, लोकसंख्या वाढीचा दर असेल किंवा त्याचबरोबर लोकसंख्येची घनता, हे सगळं काही आपण त्या पाठामध्ये पाहिलेलं होतं.
ओके सिद्धी. सो अशा पद्धतीने आज आपलं हे सेशन संपलेलं आहे आणि I hope की तुम्ही एन्जॉय केलं असेल. सेशनला लाईक करायचं आहे सगळ्यांनी. पूर्ण पेज दाखवू का? ओके, सो हा आहे आपला first question. First to eighth question या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात एकत्र. आणि त्यानंतर आहे हा पुढचा प्रश्न. ओके, तर अशा पद्धतीने हे प्रश्न आहेत. I hope तुम्ही सगळे प्रश्न पाहिलेले आहेत. So thank you for watching this video. Okay, so thank you for watching this video. See you in next video.